पाण्यात मी भिजत खारा मासा ठेवलाय, आता ते उकळत्या पाण्यात टाकणार आहे. हे पहा, आता आपण पाणी तो हे पहा पाण्यात उकळाय ठेवले. हे पहा खारा मासा कसा उकळतोय, त्याला बोटे म्हणतात. हे पहा, आता हे पाण्यातून गरम काढून हे पहा खारा मासा आपण तळून घेऊ आता. हे पहा असं तळून घेऊ आता. आधी तेलावर फ्राय करून घ्यायचे आपल्याला. हे पहा असा काढून घेतला आता आपण. आता याच्यात चटणी टाकू, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण टाकले आपण. आता थोडीशी हळद टाकली. आता हे चांगलं परतून घेऊ. हे पहा मिरचीचं असं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. हे पहा मिरचीला तेल सुटेपर्यंत परतून घेतले. आता हे खारं आपण तळलेले याच्यात मिरची टाकून देऊ. वरून थोडासा पाण्याचा शिपका देऊ आणि याच्यात आता आपण थोडा वेळ शिजून घेऊ. आता हे पूर्ण ह्या हिरव्या मिरची सुकं करून घेऊ. हे पहा हिरव्या मिरचीतला खारा मासा तळून तयार आहे. आणि आता जेवायला या, कसा आहे ते पहा, सर्वांनी करून खाऊन बघा, एकच नंबर लागतो. बाय. अप्रतिम ते.
सर्व फ्रेंड्स लोकांनी इंस्टाग्रामवरती जाऊन सर्वांनी फॉलो करा, सहकार्य करा. बाय, thank you, धन्यवाद.